शुभ सकाळ मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे मी 5लाच उठले, थोडंसं फिरून आले, पूजेसाठी फुलं वगैरे आणले, कारण ना फुलांची झाडं कमी आहेत, तर फुलं नेणारे बरेच आहेत, त्याच्यामुळे ज्याला मिळाले त्याला. तर मी पण उठल्या उठल्या जाते आणि फुलं वगैरे घेऊन येते. नंतर मला करायचे होते चिप्स, जास्त नव्हते करायचे, फक्त 3 किलो करायचे होते. मी 6 किलो बटाटे आणले होते, तर 3 किलोचे चिप्स करायचे होते आणि साबुदाणा बटाट्याचे कुरड्या पण करायचे होते. चिप्स बनवून झाले, पण रुद्रांशचं कसं आहे ना, तळलेले आवडत नाही, कच्चेच आवडतात. एकदा भरणी घेतली की 4 बोट खाली होत नाही तोपर्यंत भरणी काही ठेवत नाही. तर म्हटलं अजून 4 किलोचे तरी आपण चिप्स बनवूया. तर चिप्स बनवून घेतले, सुकवून घेतले, बघू शकता तुम्ही.
मस्त मोठे मोठे झाले ना,
आणि छान असे मोठे मोठे चिप्स झालेले आहेत आपले.
मोठे मोठे आलू आणला ना, म्हणून मस्त का होत मोठे मोठे झाले चिप्स. तर मग आलू पण असा वेगळ्या अँगलमध्ये शिलावा तेव्हा मस्त असे मोठे मोठे होतात.
आपण वेगळ्या
किती बनवल तरी कमीच आहे रे बाबा, किती बनवल तरी कमीच आहे. आता तेवढे बनवला तरी झाले, अर्धे होत आले.
आखरीची लहान
झाला, आता नाही बनवत, एवढे चिप्स बनवली का झाला. 2 गंजामध्ये शिजवतो.
खिडकीच तर चांगली नाही दिसते.
खिडकीच तर चांगली नाही दिसते का करतस.
घरातली पण सगळी कामं झाली आणि स्वयंपाकामध्ये तर आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, तर 2 पदार्थ वाढले, त्याच्यामुळे ना असं स्वयंपाक करायला जास्त वेळ लागते. आंबील आणि वरण, आता रोज वरण बनवावं लागते आणि आंबीलसुद्धा उन्हाळ्याचं जेवण काही चालत नाही, त्याच्यामुळे रोज आंबील बनवावं लागतो. वरण, भात, भाजी, चपाती आणि आंबील हे असं बनवावं लागतं सगळं, त्याच्यामुळे बराच वेळ जातो. मग घरातली जी काही कामं ती असतील ती सगळी झाली. त्याच्यानंतर ना बाजूवाल्या ताईंनी पानं आणले होते. पानं म्हणजे कशाचे, तर हे काय तुम्हाला दिसत आहेत, ही पानं आहेत बिडीची पानं. जी लोकं बिड्या पितात ना, तर त्या बिडीची पानं आहेत. आणि जंगल गावातील किंवा जंगलपट्टीतील जी एरिया राहते त्या एरियामध्ये पानं आपल्याला बघायला मिळतात. आणि आता फळी चालू झाली, फळी म्हणतात, तर फळी चालू झाली तर बाजूवाल्या ताईला माहिती पडलं की फळी चालू झाली, मग ती पानं आणायला गेली होती आणि तिला थोडंसं मी मदत करू लागते पानं वगैरे बांधायला. तर ही टेंभुर्णीची पानं आहेत, कोणी टेंभुर्णी म्हणतात, कोणी तेदुपता म्हणतात, कोणी पानच म्हणतात, आम्ही पानच म्हणतो. पण ही पानं खरंच खूप मौल्यवान आहेत, कारण गावखेड्यातील लोकांना रोजगार पण देतात. आणि मोठे जे टेंभुर्णीचे झाडं असतात ना, त्याला एक फळ येतो, टेंभुर्णीचा फळ, आणि तो खायला खूप छान लागतो, चविष्ट लागतो. पण आजकाल खायला नाही मिळत, कारण आजकाल लोकं झाडांची तोड करतात, त्याच्यामुळे ते काही खायला मिळत नाही. जर चांगली पानं असतील झाडावर तर मग काय झाडच कापून घेतात लोकं, आणि त्याच्यामुळे असं खायला वगैरे असं मिळत नाही. तर बाजूवाल्या ताईने आणली होती पानं आणि डारा पण आणले होते. डारा म्हणजे फांद्या तिने तोडून आणल्या होत्या, तर मी तोडू लागते आणि मोडके पण बांधू लागली. आणि बऱ्याच वर्षानंतर जेव्हा आम्ही लहान होतो, जवळपास मी 12वीपर्यंत वगैरे असे तोडू लागली मी पानं. आणि जंगलामध्ये अशा बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या की आपल्याला रोजगार उपलब्ध करून देतात. चारोळ्या आहेत, बिबे आहेत, परत मोहा आहेत, मोहा फुलं आणि हे तेदुपता. तर मोहाचा तर सीजन गेला, तर आता तेंदूपत्त्याचा पान आला. तर आता 4-5 दिवस कंटिन्यू चालू राहतात. मग लाल पत्ता आला, लाल कलरचा पान आला, कोवळा पान आला की मग बंद करतात. अजून 8 दिवस बंद करतात, परत चालू करतात. असं करून 3-4 वेळेस चालू बंद चालू बंद करतात. आणि आता कसं दर पण वाढले आहेत, म्हणजे शेकड्यामागे पैसे वाढले. आणि आम्ही जेव्हा तोडत होतो त्यावेळेस 150, 200 असा रेट होता, दर होता.
हो ना. हो हो, फळी चालू होणार आहे म्हणून संध्याकाळी माहीत राहिले तर संध्याकाळीच तोडतात ना फळी.
आणि आता शेकड्यामागे 300, 400, 500 आणि वरून बोनससुद्धा मिळतो. तर फायदेशीर आहे ना ही गोष्ट. तर असे तोडायला जातात गावखेड्यातील लोक पानं तोडून.
हो, त्याला माहीत आता फळी चालू होणार आहे म्हणून.
म्हणजे हे पानं तोडणी एक हंगामच असतो. तर हे बघा, अशा पद्धतीने असतात टेंभुर्णीची पानं.
पानं वाढतील नाही रे.
ताईने तोडले पण एकदम कचऱ्यासारखे भरून आणले, नाहीतर एकदम असे बिडीची पानं, म्हणजेच हे टेंभुर्णीची पानं ज्याप्रमाणे खायची पानं अशी चवडून अशी टोपल्यामध्ये रचलेली असतात ना, तशा पद्धतीनेच तोडली जाते.
फक्त फक्त टेंभुर्णीच्या फळ्या
पण ह्यांनी असे एकदम चिवड्यासारखी करून आणलं बघा.
हम्म.
तर मी चवडली आहे, म्हणजे जे डारं होते, फांदे होते, त्याची पानं तोडली आणि अशा पद्धतीने चवडून ठेवली. नंतर याचे मुडके बांधायचे, मुडके म्हणतात. तर वाक आणायचे, झाडाचीच वाक काढतात, शेऱ्याची झाड, करूची झाड किंवा वेगळ्या अजून काही झाडाची असे वाक काढतात आणि त्या वाकाने मग मुडके बांधले जातात. तर मुडका कितीचा असतो? 75, 80, 70 पानाचा मुडका असतो. आपण प्रत्येक मुडका तर मोजत नाही किंवा एक दोन असे पानं प्रत्येक मोजत नाही, पण एक आपल्या अंदाजाने बांधायचं. लहान असेल तर मग फडीवरून रिटर्न पण करतात, त्याच्यामुळे एक दोन पानं एक्स्ट्रा गेले तर चालते, पण लहान नाही बांधायचं, उगाच डबल धंदा होतो. आणि मी तर बऱ्याच वर्षानंतर पानाला हात लावली. आणि जेव्हा आम्ही लहान होतो ना, 12वीपर्यंत वगैरे, तेव्हा मी पानं तोडू लागत होती आईला. आणि माझी आई त्यावेळेस ना काही ना काहीतरी सामान घ्यायची, म्हणजे पानाचे जे पैसा यायचा त्या पैशातून मग काही ना काही नामना म्हणून गावखेड्यामध्ये केला जातो, त्या पैशाचा काहीतरी घ्यावं, एखादी वस्तू आठवणीत राहावी म्हणून मग असं घ्यायची माझी आई. आणि आता खूप वर्षानंतर मी पानाला हात लावते आणि मोडके बांधते किंवा पानं चवडते. बघू आता किती जमते. तर मला जमले. सगळे म्हणत होते की तू फास्ट करते, तुला येते. तर मी म्हटलं मी आधी केली आहे, आता बरेच वर्ष झाले की केली नाही, कारण आपण शिक्षणानिमित्त बाहेर राहतो, मग आता लग्न झाल्यावर शहराच्याच ठिकाणी राहतो, मग कुठे गावखेड्याचे आपला संबंध पडतो नाही का. तर त्याच्यामुळे आता तेवढं काही जमत नाही, तरीसुद्धा छान जमले मला आणि लवकरच झाले त्या ताईचे पाने बांधून. पानं बांधणे थोडंसं किचकट काम आहे. जर सोबतीला असतील, गप्पा गोष्टी करत आपण बांधलो तर हे पण लवकर काम होऊन जातो आणि तेवढाच आपला वेळ पण निघून जातो आणि काम पण होऊन जातो. तर आम्ही बाजूवाले अजून एक ताई, त्यांची छोटी मुलगी, रुद्रांश वगैरे हे सगळे पानं व्यवस्थित रचून देत होते आणि मी बांधायचं काम करत होती. तर पटपट तर झालं त्यांचं काम. तर असं आहे तेदुपता.
जंगलामध्ये अशा बऱ्याच वस्तू असतात ज्याच्यामार्फत आपण दोन पैसे कमवू शकतो. तर इथे सिटीचा भाग आहे, आम्ही राहत होते आणि इथून जंगल बराच लांब आहे. तर त्या ताई ना सायकलवर गेल्या होत्या. मला पण येते का म्हणत होते. मी म्हटलं नाही बाबा, आमच्या रुद्रांश पण कोणासोबत राहणार, कारण रुद्रांशचे पप्पा कधी जातात माहिती पडत नाही आणि तिकडून तेवढ्या लांबून यायला आणि सायकल पण पाहिजे जायला यायला. मग आपण काही गेलो नाही, म्हणजे मी काही गेली नाही, तर त्या ताईच गेल्या आणि त्यांनीच आणलं आणि त्यांना थोडीशी मदत म्हणून मी करू लागली आणि सगळ्यांनीच गप्पा गोष्टी करत करत बऱ्याच अशा गोष्टी, हशी मजाक, सगळं काम त्यांचं होऊन गेलं पटकन. पानं बांधून झाल्यानंतर संध्याकाळी फडीवर घेऊन जाणार ताई बाजूच्या पटवायला पानं. आणि हेच पानं नंतर गावखेड्यामध्ये जे बाया बिडा बनवतात, आजही आमच्या गावखेड्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये बिड्या बनवल्या जातात. आणि हाच जो पत्ता आपण तोडतो तोच पत्ता मग त्यांच्याकडे येतो बिड्या बनवायला आणि नंतर ते बिड्या बनवतात आणि आपला माल रेडी करून पटवतात. म्हणजे तीच प्रोसिजर रिटर्न येते. म्हणजे जे पानं आपण तोडलेले असतो तेच पानं आपल्याला बिडी बनवायला दिले जातात. तर असं आहे तेदुपता. कितीतरी म्हणतात की बिडी पिल्याने असं होतं, तसं होतं, तसं होतं, पण बघा बिडी बनवण्यासाठी जे पानं तोडतात त्याच्यासाठी पण रोजगार मिळतो आणि बिडी बनवली जाते त्याच्यासाठी सुद्धा रोजगार मिळतो. तर असे आहे हे तेदुपता, उपयोगाची वस्तू आहे.